सोळा एप्रिल रोजी महाराष्ट्र शासनाने दुर्दैवी जी आर काढून महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये हिंदी भाषेची सक्ती करण्याचे आदेश पारित केलेले आहेत महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जनतेने कुठल्या शिक्षण मंडळाने कुठल्या शिक्षण तज्ञाने कुठल्या शाळेने कसल्याही प्रकारची मागणी न करता कुठलंही कारण नसताना अननेसेसरी हिंदी भाषेची सक्ती करण्याचा जो जी आर त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो आहोत महाराष्ट्र शासनाने खर तर मराठी भाषा वृद्धिंगत कसं होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे मराठी शाळांची दुरावस्था याकडे लक्ष दिलं पाहिजे या, दिल या सगळ्या गोष्टी सोडून हिंदी भाषेची सक्ती करणं म्हणजे जखम मांडीला मलम डोक्याला अशा पद्धतीचा शासनाचा निर्णय आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी माझ्याकडे जी कॉपी जी कॉपी हा आणि जी याची जी आम्ही आता होळी करणार आहोत याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांना बेमालूनपणे खोटं बोलण्याची सवय आहे त्याचा हा भाग आहे की तुम्ही विचारताय हा जी आर आहे याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेला आहे